आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकावून घेणार नाही. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतो. शंभर टक्के जाणार. आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावं लागेल, आम्हालाही न्याय द्यायला लागेल. आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो, न्यायालयांना आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करून आझाद मैदानावर आंदोलन शांततेत उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला येणार आहे.
पाटील, दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली न्यायालयानं, आता पंधरा सोळा घंटे राहिले असतील.
नाही नाही, असं असं नाही होणार. आम्ही न्यायदेवता न्याय देणार, आमचे वकील बांधव जातील. न्यायाच्या निर्णयावर, त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळे आमचे बांधव, वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार.
मुंबईतील जीवन जीवन जे आहे ते विस्कळीत होऊ नये याची काळजी घ्यावी.
समजा दोन तीन दिवस लांबलीच, समजा कोर्टानं काही दिलं तर
न्यायदेवतेवर मी बोलणार नाही, पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे न्यायालयाचे आदेश
न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतोय. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही. आमचे सुद्धा वकील बांधव जाणार.
आज काही मनासारखं न्यायालयात झालंच नाही तर
जर तरला नसतं, न्यायदेवता ही सगळ्यांसाठी, असा दुहेरी कायदा नाहीये. सन्मान जनतेच्या मागण्याचा, जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकावून घेणार नाही. आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार. अरे बाबा, ते माननीय न्यायदेवतेनेच, न्यायालयाने तिथं सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता राज्यातली आंदोलनं करू शकते. आम्ही सुद्धा लोकशाही मार्गानं कायद्याला, संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आम्हाला कसं काय नाकारलं जाईल? म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडं? न्यायदेवतेला नाही म्हणत मी, सरकारकडे दोन कायदे आहेत का? तुम्ही म्हणताल तसंच एक आणि न्यायदेवता म्हणून तसं एक. न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक, तिथंच चाललोय आम्ही. सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं, कारण आमच्या खऱ्या मागण्यात, रास्त मागण्यात कायदेशीर आहे, त्यांच्या जीवावर आले, म्हणून त्या सरकार आम्ही हटणार नाही.
पाटील, तुम्ही तुमच्या
न्यायदेवता न्याय देणार. असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती.
तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब बी घेणार आहे, मुंबईला येणार आहे.
हम्म.
उद्या सात वाजता, उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय. सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
हम्म. म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं.
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का?
बर.
दिलीच ना परवानगी.
हम्म, हम्म.
मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीस न्यायदेवतेचा नाही देणार.
नाही, मराठा आरक्षणा मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर हे केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली, मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवावर आलं. आरक्षण बसतंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून यात, आंदोलन बी लोकशाही मार्गाने कायद्याला धरून ये, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी आहेत. त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जात हे न्यायालयात आपल्या विरोधात?
बघा आमच्याकडून आमच्याकडून का सरकारकडून
ते
विरोधात कोण जात?
आपलं देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण?
हम्म.
दुसऱ्याला काय घेणं आहे? दुसऱ्याला वाटतं व्हावा कल्याण.
आज ओएसडी आले होते आणि आज विरोधात निकाल आहे.
हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे, मी असू शकतो, त्याचं काय सांग.
योगायोग नाही समजा.
डाव करणं सुरू झालं.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे. कालचं जुळलं नाही, ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागलात तुम्ही, त्यामुळे तिथं हारले. मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार
ओके.
गणपती गणपती उत्सवात कारण सांगितलंय, रहदारीचा अडथळा होईल,
आम्हाला
हा, नाही तर गर्दी होईल सगळ्या गोष्टी
गर्दी होईल, त्याच्यामुळं सरकारनं इतर पर्याय सांगावं.
नाही. मग तसं कारण सांगते ना,
खारघर किंवा इतर ठिकाणी
असं कोर्टाने सांगितलं.
आज अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता,
सरकारनं सरकारला मुभा आहे दुसरीकडे परवानगी देण्याची.
हम्म, हम्म.
पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही. हा, कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा,
सम- समजा हम्म, हम्म, हम्म.
हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरव सरकार ठरवलं असे सुद्धा त्याच्यात म्हटलंय.
नाही नाही, असं सरकार का मालक झालं?
असं कसं होईल? असं नाही होऊ शकत ना.
पण
सरकार कसं ठरवेल? न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे, आधार तुटन मग तर सरकार ठरेल म्हणलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकीन सरकार.
का
आझाद मैदान का नाही?
ते तुम्ही प्रश्न काढा.
आझाद मैदान का नाही?
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही तिथं करा.
पण का का आम्हाला कायदा, अहो
नाही, पण न्यायालयाचेच आदेश आले असे तर म्हणालो मी.
न्यायालय.
न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
तुमचं काही लवचिक अच्छा.
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता.
हम्म. हम्म, हम्म,
असं करूच नका, असं कसं म्हणून लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे.
हम्म.
न्यायदेवता न्याय देणार, मी सांगतो तुम्हाला. आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता, शंभर टक्के न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला
तुमचे वकील तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयामध्ये.
परवानगी देणार. जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार? आम्हाला अधिकार आहे.